हॅलो पेरेंट्स, आज आहे baby care day twenty fifth. आज आपण बघणार आहोत लहान बाळाला शाम्पू कोणत्या प्रकारचा वापरायचा आणि शाम्पू वापरताना काय काळजी घ्यायची. तुम्हाला जर लहान बाळ असेल तर आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारच्या बेबी केअर टिप्स रोज चालू असतात. तुमच्यासाठी अशाच माहितीपूर्ण तुम्हाला टिप्स हव्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर फर्स्ट, जर तुमचं बाळ खूपच लहान असेल, बाळाने मान धरलेली नसेल तर बाळाला टपमध्ये ठेवून व्यवस्थित मान पाठी करून बाळाला शाम्पू करायचा आहे. शाम्पू करताना गरम पाणी वापरायचं आहे, म्हणजे जास्त कडक पाणी बाळाच्या आंघोळीला घेऊ नये. सेकंड, बाळाला वापरला जाणारा शाम्पू हा हार्श नसावा, स्मूथ असावा. बाळा बाळाच्या डोळ्यांची जळजळ होऊ नये याची काळजी घ्यावी. नंबर थर्ड, बाळाला पॅराबेन फ्री आणि सल्फेट फ्री शाम्पू वापरावे, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल यूज नसावं. फोर्थ, शॅम्पूमध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ए आणि डी यांचा समावेश असलेले शॅम्पू वापरावे, ज्यामुळे बाळाची केसांची त्वचा स्वच्छ होण्यास मदत होईल व बाळांची केस वाढण्यासही मदत होईल. केस बाळाच्या डोक्यात पपडी जमा झाली असेल किंवा बाळाला कोंडा झाला असेल तर डॉक्टरांना लगेच दाखवून घ्यावं व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच बाळाला मेडिकेशन करावं.